एका महिलेची पर्स व मोबाईल असाच लंपास केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेचीच पुनरावृत्ती आज सराफा दुकानात असाच प्रकार बघायला मिळाला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने चोर कशा पद्धतीने चोरी करतात हे स्पष्ट दिसू लागले आहे. दोन महिला इतर महिलांच्या सोबत घोळक्यामध्ये जातात व हळूच हात चालाकी करून गळ्यातील व दोन महिला ग्राहक म्हणून आल्या व हात चालाकीने दोन गंठण व नथनीचा सेट असा दोन लाख पस्तीस हजार चारशे पन्नास रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे.